म्हणून एखाद्याला पैशाच्या चौकटीत मोजायचं, एखाद्याला गरीबाच्या चौकटीतून तिरस्कार करायचा, हे डोक्यातलं काढून टाकायचं. एक सर्वसामान्य महात्मा आले आणि त्या महात्म्यानं सांगितलं, सरोवर जर शुद्ध करायचं असेल तर शबरीला आमंत्रित करा. तर बऱ्यापैकी अशी जरा अंगात आणू लागली. ते म्हणले अंगात आणू नका, येडेवाणी करू नका, पाणी शुद्ध करायचं का? तुम्ही ह्या सरोवरात जितकं पाणी आहे तितकं तूप यज्ञात टाकलं तरी यज्ञ हे सरोवर शुद्ध होत नाही. तुम्हाला पर्याय शबरी आणावं लागते. आता शबरीला विचार केला, आपल्यावर खरडी कमान लोक येथे आपल्याला मारतील, त्याच्याकरता ती जंगलात जाऊन बसली. पण त्या साधूनच सांगितलं, शबरी इथून चालताना मी पाहिली, ह्या रस्त्याने गेली आणि ह्या रस्त्यात गेली त्या अर्थी तिचे पावलं या रस्त्याने उमटलेले इथं जिथं शबरीचा पाऊल उमटलाय ती जागा राम राम म्हणत होती. हो, तुकोबाराय डोंगरावर गेल्याच्या नंतर जिजाबाईनं ओळखायचं आपले मालक तीन डोंगरापैकी कोण्या डोंगरावर गेलेत. खाली पडलेल्या पावलाला कान लावल्याबरोबर पावलातून विठ्ठल आवाज आला की जिजाबाईनं समजायचं मालक या डोंगरावर गेलेत. ताकद होती व काही लोकांची, भक्तीचं सूत्र होतं लोकांचं. एवढा मोठा जगाचा बाप पोष केलेला होता. सीताई साहेबांची ताकद माहिती आहे तुम्हाला? ज्या ठिकाणी सीताई साहेब बसले ती जागा 100 फुटापर्यंत राम राम म्हणत होती. जेथ सीतेची वस्ती घडे राम राम स्मरती झाडे, पैठणच्या मालकांचा पुरावा आहे. एवढा अधिकार होता, एवढा अधिकार. अहो भरत जिथं बसलाय तो प्रांत नाममय झालता. भरतानं सोडलेला बाण सुद्धा राम राम म्हणत होता. काय काय वृत्ती झाली असल्या लोकांची. एका साधून 16 योजनाचा परिसर पुनीत केला, तर त्या परिसरामध्ये वाघ गाईला खात नव्हता, सिंह गाईला खात नव्हता, वाघ हरणाला खात नव्हता, लांडगे शेळीला खात नव्हतं, सरप मुंगस भांडत नव्हता. मुनिश्री च्यवनांनी केलेली तपश्चर्या, शृंगांनी, मुनिश्री शृंगांनी जिथं भजन केलंय त्या ठिकाणावर हिंस्र पशु सुद्धा वैरी सरत होते. काय ताकद असेल या लोकांच्या भजनाची. अहो कबीरांनी भजन म्हणता म्हणता शेला लावा, तो शेला ज्याच्या घरी गेला त्याच्या घरी भजन म्हणत होता. ठाई ठाई सेल्यावरती दिसे राम राम गो. काय काय ताकद. किंवा कबीराचे मागी विनू लागे शेला, की त्याच्या शेल्यातून त्या धाग्या धाग्यातून राम राम निघत होतो. अशी अधिकार तत्वातली लोक होती. मग शबरीच्या पायाखालची माती सरोवरात टाकल्याबरोबर ते सरोवरातलं पाणी पूर्ण शुद्ध होतं. काय अधिकार असेल शबरीचा. शबरी किती मोठी होती सांगू तुम्हाला. शबरीचं वात्सल्य देवावरचं जर प्रेम पाहिलं तर कौशल्याचं प्रेम कमी होतं. कौशल्याच्या विरोधात बोलायला काय गिरगावकराची टप्पर आहे, कारण कौशल्य कोणाची आई आहे? सातव्या अवतारातल्या पंढरपुरातल्या मालकाची आई आहे. आणि जगाच्या बापाच्या आईच्या विरोधात बोलायला आपली हिंमत असते का? पण तरी पण पुराण सांगतंय, शबरीचं जितकं रामप्रभूवर प्रेम होतं तितकं कौशल्याचं नव्हतं.
द्वापार युगामध्ये यशोदेचं जितकं कृष्णा शबरीचं जितकं रामावर प्रेम होतं तितकं यशोदेचं नव्हतं. कृष्णाची आई कोण? देवकी. शबरीचं जितकं प्रेम पंढरपुरातल्या मालकावर होतं तितकं देवकीचं नव्हतं. पुरावा ऐका, मग बहु शरीराची वेळ होती. ज्या वेळेला पाण्यात चेंडू बुडाला, फेकलाच होता यानं मुद्दाम कालिया मारण्यासाठी मालकानं, आणि चेंडू आणण्याच्या निमित्तानं जगाचा मालक यमुनेच्या डोहात बुडाला. डोही बुडाला ग. पुरावा आपल्याला काय काढायचं, कीर्तन करायचं नाही, फक्त पुरावा द्यायचा आहे. तो सगळे जमा झाले, रडू लागले, कसं वाचवावा, कसं वाचवावा, कसं वाचवावा. तेवढ्या अवकाशात यशोदा आई साहेबाला अपशकुन झाले आणि आवाज दिला, काहीतरी आज अघटित घडले. तितक्या वेळेस शेतातून दूत आला, सांगितलं आई साहेब कन्हैया आपला पाण्यात बुडालेला आहे, भगवान कृष्ण पाण्यात बुडालेला आहे. आणि मग सगळीजण धाव घेतली त्या यमुनेच्या डोहाकडे, इतकी धाव घेतली, इतकी धाव घेतली, इतकी धाव घेतली की यशोदा आई साहेब सोडा सोडा म्हणत होत्या. यवरा वरे जागा आहे, यावरे मागे सरे माय पाऊला पाऊली. महाराज भगवान कृष्ण परमात्म्यासाठी सुभाषबा शोक करणारी यशोदा आपलं जीव राखून पाठीमाग भगवंताच्या लक्षात आलं, यशोदा आई साहेबाचं आपल्यावर प्रेम आहे. बर, यशोदा काही सामान्य नाही, जनाबाईनं वर्णन केले, धन्य यशोदा ती माय दाशी जनी वंदी पाय. साध्वी जनाबाई म्हणतात की धन्य, जन्म जरी कृष्णाला दिला नसेल तरी आईचा दर्जा मात्र यशोदेकडे आहे. मग जिथं जनाबाई धन्यता देतात तरी पण यशोदेनं पाठीमाग पाय ओढले. त्या डोहात यशोदा आई साहेबांनी उडी टाकली नाही. चला त्याच्या थोडस मागे या. रात्रीच्या समयाला भगवान कृष्ण परमात्म्याचा जन्म झाला. सुपात भगवंताला ठेवलं, उचलीला कमळापती. आपल्याला ज्ञाते काल्याच्या कीर्तनात भागवतात आपण बऱ्यापैकी ऐकलं असेल. ज्या वेळेला वसुदेवाच्या डोक्यावर कृष्ण आहे त्यावेळेला बऱ्यापैकी शोक केला, पण प्राण नाही सोडला. 6 मारलेत तरी प्राण नाही सुटला. आता हा नेऊन लपवायचा आहे तरी प्राण नाही सुटला. बघा आता पाठीमाग कृता त्रेता युगात जा, ज्यावेळेला आपला स्वतःचा मुलगा 14 वर्षाकरता वनवासात बिना चप्पलचा जात आहे, त्यावेळेला देवकी आई साहेबांनी, कौशल्या आई साहेबांनी इतका शोक केला, इतका शोक केला, म्हणजे दगडाच्या भिंती पाजरत होत्या, असं रामायण सांगते.
झाडाच्या पानाच्या देठातून पाणी पडायचं, बुंथे रडायचे, गायी रडायच्या, पशुपक्षी रडायचे. प्रभू रामचंद्र वनाला जात असताना अयोध्येतली एक ना एक व्यक्ती रडू लागली. कौशल्याई साहेब किती रडत असतील, खूप रडल्या, खूप रडल्या, पण प्राण नाही सोडला, प्राण नाही सोडला. ऐका शबरीचा अधिकार किती मोठा होता. ज्या वेळेला मतंग नावाच्या साधूची सेवा केली, इथपर्यंत आलतो आपण मगाशी, आणि या सेवेच्या पुण्याईनं आशीर्वाद प्राप्त झाला. शबरी तुला एक ना एक दिवस पंढरपुरातला मालक भेटन. साधूचा आशीर्वाद देतो. आणि शबरी सारखं चिंतन करत होती. त्या दिवशी जगाचे मालक तिच्या आश्रमावर आले. शबरीची लहानशी कुटिया होती. त्या कुटियामध्ये शबरीने एक स्फटिकाची शिळा ठेवली होती. रात्र रात्र शबरी राम म्हणू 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 हातानं त्या शिळेला अशी चोळायची, दगडांना नाही, नुसत्या हातानं. शबरीच्या हाताला सालटी राहिली नव्हते, सारखी अशी त्याला हे करायची. ती त्वचा इतकी गुळगुळीत झालती, काचेला लाजविली इतकी गुळगुळीत. कारण तिने विचार केला, ज्या दिवशी माझा जगाचा बाप मला भेटायला येईल त्या दिवशी या गुळगुळीत स्फटिकाच्या शिळेवर मी त्याला बसवील. आणि भगवान तिथे बसले. शबरीने विचार केला, कोणाच्या नयोगियाच्या ध्याना किंवा नाना साधनाच्या केल्या खटापटा तरी स्वप्नात नाही. काय काही लोकांच्या चुमडी वळल्या तरी अजून त्यांच्या स्वप्नात नाही. कोणी लोखंडाचे चेने खाल्ले, ती एका पायाने उभं राहून तपश्चर्या केली, अष्टांग योग साधना केल्या, तरी पण देव स्वप्नात नाही. आणि एक सामान्य कुळात जन्माला आलेली मी, भिल्लाच्या कुळात जन्माला आलेली मी शबरी, लावरचित्र ससर अंडुकर धरणाऱ्याच्या कुळातली मी शबरी, आणि माझ्या करता विटेवरच्या मालकाने जगदानंद कंद जगतपती भगवान मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राने आपल्याकरता वेळ काढून यावा, आपण त्याची पाद्यपूजा करायला पाहिजे. रोज शबरी फुलं रोजची रोज आणायची, रोजची रोज शबरी ज्या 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 काळात जी फळं असतील ती फळं आणायची. योग असा होता, मला असं वाटतं प्रभू रामचंद्र शबरीच्या आश्रमावर गेले त्यावेळेला बोरी पिकलेल्या होत्या, बोरी पिकलेल्या होत्या. बोर फक्त चुकीच्या वेळेला पिकली ती कधी माहितीये का? राजा परीक्षितीला ज्या वेळेला सर्पदंश होणार होता त्यावेळेला बोर मात्र चुकीच्या काळात पिकवायला लावली तक्षक नावाच्या सर्पानं, आणि ती फळं आणली. पुराणाच्या भाषेमध्ये बोराला बद्रीफळ म्हणतात. शास्त्राच्या पुराणाच्या वेदाच्या भाषेत बोर नावाच्या फळाला, बोरीच्या झाडाला फळाला बद्रीफळ म्हणतात, बद्रीफळ. त्यासाठी आपण ओळी सुद्धा वाचली माग. ये माशी बद्रीफळ कैसे पिकत, ये म्हणजे रिकामी जागा सांगितली, ते महिना घरी गेल्या भरा तुम्ही. विडाला विडाला या काळामध्ये हे बद्रीफळ कसं फुटेल? त्यावेळेला पत्री हिरवी नाही. मला वाटतं दीपावलीचे दिवे पाहिले असं म्हणायचे माझ्या लहानपणी, दिवाळीचे दिवे पाहिले की बोरी तिथून पुढे पिकायला सुरुवात होत असतात. आणि मग ती बोरं शबरीने असे आणायचे, पण बोरं गोड आहेत का कसे पाहण्यासाठी दातानं टोकरायची. बोराचं जो गोड असेल ते बोर द्रोणात ठेवायचं, असं वरून तर कळणार नव्हतं. भगवान प्रभू रामचंद्र ज्या वेळेला आले त्यावेळेला शिळीवर बसिले, एकीकडे लक्ष्मणजीला ठेवलं आणि शबरीनं सांगितलं, थकून आलात, पाय तर बाहेर धुतलेलेच होते, आता तुम्ही फलार करा. आणि दोघायला दोन द्रोण दिले. प्रभू रामचंद्राने एक द्रोण फस्त केला, खाऊन टाकला. पण लक्ष्मण काहीतरी निमित्तानं पर्णकुटीच्या बाहेर आले आणि त्यांनी विचार केला, आमच्या दादाला कळतच नाही काही, ह्या बाईनं दातानं टोकरलेली फळं आमचे दादा खातीत, दादाला काही डोकं आहे की नाही असं नसतील म्हणले ते, कसं कळत नसावं आमच्या दादाला? कोण शबरी, हिनं दात घासले असतील का, हिला पेस्ट होतं का, बरस होता का, काय होतं हिला? बघा ही जंगलात राहती आणि हिनं दातानं शिवाय भिल्लाची पोरगी, लावर चित्र सज धरणाऱ्याच्या कुळातली, आणि हिचे दात लागलेले बोर आहेत, प्रत्येक बोराला असा टवका लागलेला दाताचा, आणि दादानं खाल्ली ते. लक्ष्मणजीने विचार केला, दादानं काही खाऊ द्याकडे पण आपण नाही खायचं. द्रोण भिरकावला दादासाहेब.